नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांचे निकाल अखेर स्पष्ट झाले असून यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळाले आहे. महायुतीने 230 जागांवर विजय मिळवला आहे. तर महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला आहे. महाविकास आघाडीला फक्त 46 जागांवर समाधान मानावे लागले आहे. दरम्यान स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतर आता महायुतीचा मुख्यमंत्री कोण होणार याची चर्चा सुरू झाली आहे. तसेच कोणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडणार याची राज्यात चर्चा सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार नव्या सरकारचा 25 नोव्हेंबर रोजी शपथविधी होणार आहे. हा शपथविधी सोहळा वानखेडे स्टेडियमवर होणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, JP Nadda यांच्यासह केंद्रातील दिग्गज नेते या शपथविधीला हजर राहणार आहेत. यावेळी कोण कोण मंत्रिपदाची शपथ घेणार याकडे लक्ष लागले आहे. ज्याचे आमदार जास्त त्याला जास्त मंत्रिपदे मिळतील अशी शक्यता आहे. पाहुयात संभाव्य मंत्र्यांची नावे. भाजप देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील, मंगलप्रभात लोढा, रवींद्र चव्हाण, सुधीर मुनगंटीवार, राधाकृष्ण विखे पाटील, आशिष शेलार, गणेश नाईक, प्रवीण दरेकर, राहुल नार्वेकर, गिरीश महाजन, अतुल भातखळकर, नितेश राणे, राहुल कुल, संजय कुटे, माधुरी मिसाळ, पंकजा मुंडे, मंदा म्हात्रे, देवयानी फरांदे. एकनाथ शिंदे शिवसेना एकनाथ शिंदे, गुलाबराव पाटील, दादा भुसे, भरत गोगावले, संजय शिरसाट, उदय सामंत, दीपक केसरकर, संजय राठोड, शंभूराज देसाई, अब्दुल सत्तार. अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार, दिलीप वळसे पाटील, धनंजय मुंडे, छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, आदिती तटकरे, धर्मराव बाबा आत्राम, अनिल पाटील, नरहरी झिरवळ, अण्णाभाऊ बनसोडे.